बघा, यक्स अधिक वाय बराबर 15, एक्स वाय बराबर 16, तर यक्स वर्ग अधिक वाय वर्ग बराबर किती असा? प्रश्न विस्तार सूत्रे या घटकावर आधारित सोडवायचा कसा? सोडवण करत असताना लेकरांनो हा जो गट आहे, जसं की यक्स अधिक वाय बराबर 15 आणि विचारला प्रश्न काय की यक्स वर्ग अधिक वाय वर्ग बराबर किती, लक्षात घ्या. म्हणून हे जे पद आहेत याला यक्स अधिक वाय आणि कंसात टाकून त्याचा वर्ग करा. समोर 15चा सुद्धा काय करा, वर्ग स्वरूपामध्ये अशा पद्धतीची मांडणी करा. लक्षात घ्या, एक सूत्र आम्ही अभ्यासलं विस्तार सूत्रे या घटकामध्ये, कंसामध्ये ए अधिक बी आणि कंसाचा वर्ग असेल तर या सूत्राचा विस्तार कसा होतो हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकत असताना गणिताच्या मास्तरनं आपल्याला शिकवलं की या सूत्राचा विस्तार कसा होतो, ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग. मग तदनुसार म्हणजे ह्याप्रमाणे एक्स अधिक वायचा वर्ग विस्तार कसा होणार, यक्स वर्ग अधिक 2xy अधिक वाय वर्ग, समोर 15चा वर्ग 225. लक्षात घ्या, यक्स वाय ची व्हॅल्यू इथं दर्शवली कोणती सर, हे इथं दर्शवली बघा, यक्स वाय आणि एक्स वाय ची किंमत आहे 16. लक्षात घ्या, यक्स वर्ग असेच मांडा, त्याच्याजवळ अधिक वाय वर्ग मांडा. आता हे अधिक 2 आणि गुणीला त्याच्यासोबत एक्स वाय आहेत आणि एक्स वाय ची किंमत आहे 16 लेकरांनो, म्हणून 16 गुणीला स्वरूपात घ्या, समोर 225. आता लक्ष द्या, यक्स वर्ग अधिक वाय वर्ग अधिक हा गुणाकार 16 दुनी 32, समोर 225. यक्स वर्ग अधिक वाय वर्ग एकटे करा, 225 कडे जाताना 32 वजा स्वरूपात. यक्स वर्ग अधिक वाय वर्ग बराबर ही वजाबाकी, 5तून 2 गेले सर 3, 2तून 3 जात नाहीत, 12तून 3 गेले 9, एक उसना देऊन टाका, 2तून 1 गेला 1. प्रश्नाचं उत्तर काय सर? प्रश्न विचारला एक्स वर्ग अधिक वाय वर्ग बराबर किती, त्याचं उत्तर 193. ओके, विस्तार सूत्रे तसेच पदावली ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.